नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनीषा, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज नागदिवे बनवायचे होते. तर हे नागदिवे म्हणजे कसं मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुद्ध पंचमीला केले जातात. दिवाळी झाली की लगेच मार्गशीर्ष महिना निघतो. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबा नवरात्र सुरू होतं आणि खंडोबा नवरात्रमध्ये म्हणजे आपलं जसं नवरात्रीमध्ये देवी आईचा घट वगैरे स्थापना कशी करतो आपण, तशा प्रकारे खंडोबाचा पण हे एक नवरात्र चालू असतं. तर त्या दिवशी नवरात्र चालू झाल्याच्या नंतर पाचव्या दिवशी हे नागदिवे करतात. तर आता हे एवढं मला डिटेलमध्ये म्हणजे जास्ती माहिती नाही आहे, पण थोडंफार म्हणजे जसं आता आपण परंपरा एक पद्धत आपली करत चालत आलेलं आहे तसं तेवढंच माहिती आहे मला. म्हणजे मार्गशीर्ष महिना संपल्याच्या मार्गशीर्षमध्येच हे नागदिवे बनवायचे असतात. तर चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी बनवायचे असतात. तर जेवढे म्हणजे आपल्या घरामध्ये जेवढे पुरुष मंडळी आहेत त्या प्रत्येकाचे एकेकाचे पाच पाच असे नागदिवे बनवले जातात आणि देवासाठी 5 बनवले जातात. तर कोणी पुरणाचे पण बनवतं, म्हणजे आपण पुरणपोळीसाठी जसं बनवतो तसं बनवून पण त्याला फक्त दिव्याचा आकार देऊन ते पण बनवतात आणि तुपाचा दिवा लावतात. आणि कोणी बाजरीच्या पिठाचे पण बनवतं किंवा कोणी चपातीच्या पिठाचे पण बनवतं, म्हणजे कणकेचे पण बनवतं. जसं तसं म्हणजे ज्याची त्याच्यानुसार पद्धतीनुसार बनवतात, जशी ज्याची रीत चालत आलेली आहे तसं ते बनवत चालतात. तर आमच्या इथे म्हणजे बाजरीचे पण बनवतात देवासाठी आणि बाकीच्याचे म्हणजे ह्याचे कणकेचे बनवले जातात तसंच. आणि माझ्या माहेरी माझ्या भावाचे आणि माझ्या भावाच्या मुलाचे पण आता हेच बनवतात, म्हणजे पुरणाचेच बनवतात. तिथे मला पुरणाचे माहिती होते, हे असं बाजरीचे वगैरे एवढे इकडे सासरी आल्याच्या नंतरच माहिती झालं. तर मला तेच बनवायचे होते आज. म्हणलं चला मग, प्रणव पण झोपला होता आणि मी 5 वाजताच स्वयंपाकाला लागलेली होते, कारण की तो उठला ना परत नंतर काही करू देत नाही आणि तो लवकर आता झोपणारही नाही आणि आता तो काही स्वयंपाक वगैरे करू देत नाही म्हणून त्याला झोपी घातला होता. तर इथे मी कणकेचं पण पीठ मळून घेतलं. आणि हे म्हणजे कसं नुसतं बनवून पूजा वगैरे करत नाही तर खातात पण, खायला पण बनवायचे होते, त्याच्यामुळे मग जास्तीचं पीठ मळून घेतलं आणि सर्वांना आवडतात. हे ना म्हणजे कसं तुरीच्या डाळीमध्ये तुरीचं डाळीचं फिकं वरण करायचं आणि भाजी तर आपण नैवेद्यासाठी आता बनवतच असतो ना, मग तसं तर जास्ती करून इकडे हरभऱ्याच्या भाजीचा मान असतो या दिव्यांसाठी, पण आता हरभऱ्याची भाजी इकडे भेटत नाही, त्याच्यामुळे मी पण मेथीचीच भाजी बनवली होती. तसं मिक्स भाजी बनवतात, कोणी मिक्स भाजी बनवतो, कोणी सुकी भाजी बनवतं, तसं काही नाही भाजीचं, जशी तुम्हाला आवडेल तशी आपण खाऊ शकतो. मग मी पहिल्यांदा बाजरीचे करायला घेतले, कारण की बाजरीची शिजायला थोडी वेळ लागतो आणि गव्हाचं पीठ पण मी थोडं जास्ती मळलं होतं, ते बनवायला पण मला वेळ लागणार होता. त्यामुळे म्हणलं तोपर्यंत हे पण शिजून होईल आणि ते पण हे होईल. तर प्रणव उठल्यामुळे परत काय मला शूट घेणं झालं नाही, त्यामुळे मी फक्त हे दाखवले. मला भाजीची पण रेसिपी दाखवायची होती, पण ते काय शक्य झालं नाही, तर डायरेक्ट मी पूजेच्या वेळेचच दाखवते. पूजा करताना पण प्रणव एवढा म्हणजे शांत बसत नव्हता, प्रतीक त्याला घेऊन खेळत होता तेव्हा तो कुठे तर त्याला पण तो ऐकत नव्हता. मग थोडीशी छोटीशी रांगोळी काढली आणि साईडला तर प्रतीकनेच रांगोळी काढायला मदत केली. तर अशी पूजा करून घेतली. त्यानंतर पटापट पटापट पूजा करून घेतली. भाजी म्हणजे वाफलत होती तोपर्यंत ही बाकीचं सगळं आवरून घेतलं. हे सगळं आवरून घेऊपर्यंत भाजी पण शिजून तयार झाली होती. मग प्रत्येक दिव्यामध्ये थोडी थोडी भाजी ठेवली आणि पूजा पूर्णपणे हे झाली. तसं मला प्रतीक खूप मदत करतो, त्यामुळे पटकन कोणती पण गोष्ट मला आवरायला मदत होते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक एक सबस्क्रायबर नक्की करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.